Jan Abhiyan News आयोजित आणि एकता ज्वेलर्स प्रस्तुत नवरात्रीच्या प्रश्नमंजुषाच्या आजच्या या विशेष भागात आपण आलो आहोत बार्शीटाकळी तालुक्यातील तीर्थक्षेत्र दोनद येथील आसराव देवी संस्थान येथे. तर आज इथे आपण इथल्या भक्तांसोबत एकता ज्वेलर्स प्रस्तुत नवरात्रीच्या प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम घेणार आहोत.
पर्यंत या, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या आणि तुमचं हे नाणं इथून घेऊन जा. माझा पहिला प्रश्न तुम्हाला सर्वांना असा आहे की अकोला जिल्ह्यात माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की अकोला जिल्ह्यातील तीन देवींची नावे सांगा.
रुद्रायणी, आसरा, भगादेवी.
अगदी बरोबर आहे. यानंतर तुम्हाला आणखी दोन प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला चांदीचं नाणं इथे मिळेल. मला सांगा, स्वराज्य संस्थापनेसाठी श्री भवानी मातेचा आशीर्वाद कोणाला लाभला होता?
शिवाजी महाराज.
अगदी बरोबर उत्तर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता फक्त शेवटचा प्रश्न उरला आहे, त्याचं उत्तर जर तुम्ही अचूक दिलं तर चांदीचं नाणं तुमचं. माझा शेवटचा तिसरा प्रश्न असा आहे की यावर्षी शारदीय नवरात्रोत्सव कोणत्या तारखेपासून सुरू झाला?
तीन तारखेपासून.
चुकीचं उत्तर आहे. कोणीही उत्तर सांगणार नाही. ज्यांना येत असेल त्यांनी माझ्यापर्यंत यायचं आणि मी तुम्हाला प्रश्न करेन, तसं उत्तर कोणीही बोलेल. तुम्हाला माहिती आहे उत्तर? शारदीय नवरात्रोत्सव किती तारखेपासून सुरू झाला?
तेरा तारखेपासून.
चुकीचं उत्तर आहे, सॉरी. तिसरा प्रश्न तुम्हाला उत्तर देता आला नाही. माझे पुढचे प्रश्न आहेत आणखी. हाच प्रश्नाचं उत्तर मला कोण देणार? आता मला महिला वर्गांकडून, आता माझा पुढचा प्रश्न महिला वर्गासाठी आहे हाच, की शारदीय नवरात्रोत्सव किती तारखेपासून सुरू झाला? महिला मंडळींपैकी पटकन या.
सव्वीस तारखेला.
तुमचं नाव?
शारदा तिवारी.
ओके, सव्वीस तारखेपासून. अगदी बरोबर उत्तर आहे मंडळी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणखी दोन प्रश्नांची उत्तर तुम्हाला द्यायची आहेत आणि ती जर बरोबर असली तर तुम्हाला इथे चांदीचं नाणं भेट म्हणून मिळणार आहे. मला सांगा, नवरात्री कोणत्या महिन्यात साजरी केली जाते?
नवरात्र हे ऑक्टोबर महिन्यात.
मराठी मराठी महिना सांगा.
चैत्र.
चुकीचं उत्तर आहे. नवरात्री कोणत्या महिन्यात साजरी केली जाते? मराठी महिना सांगा. या. आणि गुगल कोणीही करणार नाही. नवरात्री कोणत्या महिन्यात साजरी केली जाते? तुमचं नाव सांगा आणि त्यानंतर उत्तर सांगा.
भागीरथी बर्वे.
अश्विनी.
अगदी बरोबर उत्तर आहे. आणखी दोन प्रश्नांची तुम्हाला उत्तर द्यायची आहे तर तुम्हाला चांदीचं नाणं मिळेल. एकही उत्तर चुकलं तर मग तुमचा चान्स गेला. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे की अकोला जिल्ह्यातील चिंचखेड मध्ये असलेल्या देवीचं नाव सांगा. चुकीचं उत्तर. या कुणाला माहिती याचं उत्तर? तुमचं नाव?
निकिता रोहन पटेल.
अकोला जिल्ह्यातील चिंचखेड येथे असलेल्या देवीचं नाव काय?
रुद्रायणी माता.
अगदी बरोबर आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या मंडळी. तुम्हाला आवडत नाही का? तुम्हाला नको आहेत का चांदीचे नाणं? तुमचा उत्साह दिसला नाही तर मी देणार नाही. मला सांगा की नवरात्र वर्षातून किती वेळा येते?
वर्षातून
चुकीचं उत्तर आहे. तुम्ही सुरुवातीला एक बोलला. चला पुढे, नवरात्र वर्षातून किती वेळा येते? नवरात्र वर्षातून किती वेळा येते? पुन्हा चान्स नाही, तुम्हाला सुरुवातीलाच झाली.
गीता कैलास कुंभार.
नवरात्र वर्षातून किती वेळा येते?
दोन वेळा.
अगदी बरोबर उत्तर आहे. दुर्गा देवीचं वाहन कोणतं आहे?
सिंह.
अगदी बरोबर उत्तर आहे. शेवटचा प्रश्नाचं उत्तर मला द्या आणि तुमचं नाणं इथून घेऊन जा. मला सांगा, नवरात्रीत कुमारिका पूजन कितव्या दिवशी करतात?
नवमीच्या दिवशी. नवमी.
कितव्या दिवशी करतात?
नऊ अष्टमी षष्टी षष्टीच्या दिवशी. षष्टी.
चुकीचं उत्तर आहे. नाही, तुमचा चान्स झाला ऑलरेडी. नेक्स्ट. तुम्हाला पटापट उत्तरं द्यायची आहेत. आपल्याकडे मंडळी फार आहे तर कॉईन फक्त तीनच आहे, म्हणून तुम्हाला न अडखळता उत्तर द्यायचं आहे. मला सांगा तुमचं नाव?
दुर्गा तानाजी मस्ते.
मला सांगा, नवरात्रीत कुमारिका पूजन कितव्या दिवशी होते?
नवव्या दिवशी.
ते मंदिर कुठं आहे? वैष्णोदेवी मंदिर कुठं आहे? रिपीट येणार नाही, तुमचा ऑलरेडी चान्स झाला आहे. पटकन कोणीतरी या. तुमचा झालाय ऑलरेडी. तुम्ही सांगणार कोणीच नाहीये, माझ्यापर्यंत या आणि त्यानंतर मला इथे येऊन सांगा कुठे आहे वैष्णोदेवी मंदिर.
कटरामध्ये.
बरोबर उत्तर. त्यानंतर आणखी दुसरा प्रश्न माझा तुम्हाला असा आहे की लक्ष्मी पूजनासाठी कोणतं फुल वाहतात?
कमळ.
उत्तर कोणीही सांगणार नाही प्रेक्षकांपैकी, अन्यथा मग मी तुम्हाला कॉईन देणार नाही तुम्ही उत्तर दिले तरी. मला सांगा, चार नवरात्री कोणत्या असतात, त्याची नावं सांगा.
शारदा लक्ष्मी, अलंकार.
देवींची नावं नाही, नवरात्र, चार नवरात्री असतात, त्या चार नवरात्रीच्या नावं सांगा. जशी शारदीय एक तुम्ही सांगितली, आणखी तीन नवरात्री.
नवरात्र हे नाही मॅडम.
ठीक आहे, कुणाला याचं उत्तर माहिती आहे? चार नवरात्री असतात, त्या चारही नवरात्रीचं नाव सांगा. महिला मंडळी, पुढचा प्रश्न मला सांगा, देवींची नऊ रूप कोणती? नवरात्रीत आपण ज्यांची पूजा करतो त्या देवींची नऊ रूप कोणती? नवरात्रोत्सव आपण साजरा करत आहोत, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे मंडळी. महिला मंडळ, अगदी महिला मंडळीचा फार कमी सहभाग दिसतो इथे मला. अश्विन शुद्ध दशमीला विजयोत्सव साजरा करतो, त्याला काय म्हणतो आपण? उत्तर कोणीही सांगणार नाही. इथे येऊन मला तुम्ही उत्तर सांगा तर ते उत्तर ग्राहीत धरलं जाईल, अन्यथा तो प्रश्न आपण कॅन्सल करू. याचं उत्तर कोणाला माहिती आहे मंडळी? लवकर समोर या, नाही तुम्ही पुढच्या प्रश्नाकडे वळते. नाही, तुमचं ऑलरेडी झालं आहे, आता पुन्हा नाही येणार. तुमचं नाव?
अंकुश हरिभाऊ बर्वे. दशेरा.
ओके ओके, मला सांगा, दुर्गा देवी ही देवी पार्वतीचं कोणतं रूप आहे? दुर्गा देवी ही देवी पार्वतीचं कोणतं रूप दर्शवते? नाव नाही, फक्त कोणतं रूप दर्शवते ते सांगा. ठीक आहे, माझा पुढचा प्रश्न असा आहे की नवरात्रीतल्या पहिल्या चार, या वर्षीचे चार रंग कोणते? पहिले चार रंग. तुमचं नाव? पहिले चार रंग कोणते?
व्हाईट, ब्लू नाही, व्हाईट, रेड, ब्लू आणि येल्लो.
ओके, मला सांगा पांढऱ्या रंगाचं काय महत्व आहे?
त्याचं हे आहे प्रतीक.
ठीक आहे, हिरवा रंग?
अं, लाल पण सौभाग्यवती. अजून कोणता कलर? लाल.
लाल रंग कशाचं प्रतीक आहे? नवरात्रीत आपण लाल रंग परिधान करतो, लाल रंग कशाचं प्रतीक आहे? कोणत्या असुराशी देवीने नऊ दिवस युद्ध केलं होतं? महिषासूर. अगदी बरोबर उत्तर आहे. त्यानंतर मला सांगा, या वर्षी सहावा रंग कुठला आहे?
ऑरेंज. त्यानंतर मला सांग की या वर्षी नवरात्र किती तारखेपासून सुरू झाले? Twenty six.
अगदी बरोबर उत्तर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. काय नाव आहे तुझं?
श्यामल ढोके.
श्यामासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपलं इथलं पहिलं चांदीचं नाणं श्यामलला मिळतंय. अगदी दुरून सांगायचं आहे. ओके. त्यानंतर दुर्गा देवीचं वाहन.
सिंह.
ओके. त्यानंतर मला सांगा की दुसऱ्या दिवशी आपण कुठल्या देवीची पूजा करतो?
ब्रह्मचारिणी.
अगदी बरोबर उत्तर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तुमचं नाव?
मुकेश बघे.
मुकेशसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अगदी अचूक उत्तर त्यांनी दिलं आहे आणि आमचं दुसरा चांदीचा.
नाही ते कळलं उद्या मला.
मला अशाच अनेक स्पर्धांमध्ये सहभागी होता येईल. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातले प्रत्येक अपडेट तुम्ही तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळवू शकता. त्यासाठी जन अभियान न्यूजला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉन प्रेस करावं लागेल. म्हणजे अशा विविध भरघोस बक्षिसं स्पर्धांमध्ये तुम्हाला भाग घेता येईल आणि तुम्हाला बक्षिसं जिंकता येतील. तर माझे शेवटचा माझ्याकडे आता एक कॉईन उरला आहे. शेवटचे तीन प्रश्न उरले आहेत. मला उत्तर द्या आणि तुमचा हा कॉईन घेऊन जा. त्याचबरोबर इथे तुम्ही आम्हाला तुमची माहिती भरून द्या. आम्ही तुम्हाला काही कुपन्स देतोय, त्यामध्ये लकी ड्रॉ मधून दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला आम्ही सोन्याचं नाणं देखील देणार आहोत, तर ते देखील तुम्ही मिस करू नका. देवी सतीच्या कलेवरच्या किती अवयवांद्वारे शक्तिपीठांची स्थापना झाली आहे? तुमचं झालं. दुसरं कोणी? किती शक्त शक्तिपीठ आहे?
रावणाचा
नाव?
केसरी करतो.
आणखी रावणाचा वध करतो आणखी.
पाया वगैरे पडतो, नमस्कार सरांच्या घरी जाऊन.
ओके. मला सांगा, सरस्वती देवींच्या हातात काय असतं? सरस्वती देवी कशाच्या देवता आहे?
सरस्वती सरस्वती देवी विद्येचं देव.
अगदी बरोबर आहे. माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे, अगदी सोपा प्रश्न, कोणालाही येईल याचं उत्तर. नवरात्रीत आपण देवीची पूजा अर्चना करतो, त्या व्यतिरिक्त आणखी काय करतो?
त्या व्यतिरिक्त नैवेद्य, आरती वगैरे होतो. देवीची पूजा, स्थापना, ओटी वगैरे देवीची
आपल्या सर्वांच्या लाडका आणि जिव्हाळ्याचा विषय.
अर्चना प्रार्थना, मुक्तिबोध गरबा वगैरे खेळतो. खेळतो.
अगदी बरोबर उत्तर. गरबा खेळतो आपण नवरात्रीत अगदी हर्षोल्लासाने. तीन प्रश्नांची उत्तर तुम्ही दिली आहेत, तर तुम्ही देखील चांदीचं नाणं जिंकला. तर आपलं आजचं तिसरं नाणं आपण भाग्यश्री ताईंना देतोय. त्यांनी अचूक उत्तरे दिली होती आणि त्यांनी त्यांचं हे नाणं जिंकलं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या भाग्यश्री ताईंसाठी. त्यासाठी Jan Abhiyan News तुम्हाला युट्यूबला जाऊन सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे तुम्हाला माहिती नेहमीच मिळेल. आणि त्याचबरोबर आम्ही तुम्हाला इथे काही कुपन दिले होते, ज्यामध्ये दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला सोन्याचं नाणं जिंकण्याची देखील संधी आहे.